देणार ती ती साडी आणि हा तुझा लग्नाचा शालू. ही साडी तुला अशी, तू त्या दिवशी कशी आता आली होती जेव्हा आम्ही आलो होतो शूटला, तेव्हा अशा वेळेला तू अशी साडी वापरू शकतेस. ह्या कशा झाल्या सांग, ह्या सणांना घालण्यासारख्या, कार्यक्रमांना घालण्यासारख्या. ही रेग्युलरसाठी एक असू शकते.
नक्की साड्या घेऊन जा तुमच्या बायकोला, लय भारी आहेत. बायको नटली तर क्वालिटी दिसते.
अरे वा, अरे वा, गोलीगत एकदम.
अरे वा वा.
बायको नटली की क्वालिटी दिसते.
मी काय म्हणते, त्याचा एक व्हर्टिकल बाईट घेऊन ठेवा.
हा.
सूरज भाऊच्या लग्न जाऊन आलाय आणि पूर्ण बस्ता कुठून Dwarkadhish Sadi Center मधून खरेदी केलाय.
हा, नक्की या.
सो कसं वाटलंय?
बर.
एक नंबर ना? लग्नाची तारीख कधी आहे?
माझ्या ध्यानात नाही होईल.
लक्षात नाही, असू द्या चला. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज चाललोय पनवेलला. थंबनेलवरनं तुम्हाला समजलाच असेल, यस, गुळीगत सुरज चव्हाण याच्या लग्नाचा बस्ता बांधायला तो येतोय पनवेलमध्ये Dwarkadhish Sadi Center मध्ये. सो चला आपण पण तिथे चाललोय. अजून कोण असेल त्याच्यासोबत माहिती नाही, पण तो तर नक्की येतोय. सो चला, भरपूर दिवस झाले ब्लॉग येत नाहीत, कारण भक्ती पण 15 दिवस झाले दापोड्याला आहे. सो आज तिकडूनच कदाचित मी जाईन तिला आणायला. भरपूर तुम्ही आमचे ब्लॉग मिस करता. सो आता प्रयत्न करीन कंटिन्यू करायचे ब्लॉग, बघूया चला. कारण कामात पण बिझी, दुकान तुम्हाला तर माहिती आहे, कपड्यांचा शॉपमध्ये दिवस कधी जातो समजून येत नाही. सो आता वाजले सकाळी 8:30 वाजायला आलेत. आता निघतो आणि पहिले सूरज चव्हाणची भेट घेतो, नंतर बघूया कसा प्लॅन असेल, कसा दिवस असेल. सो तुम्ही कंटिन्यू राहा माझ्यासोबत. चला, इकडे खरेदीला सुरुवात झाली. मला यायला थोडा उशीर झाला आणि सूरज सोबत आहे कोकण हार्टेड गर्ल म्हणजेच अंकिता प्रभू वालावलकर.
घ्या पाणी घ्या.
सो मला झाला लेट थोडा, बघूया आता. आणि ही समोर बसलेली आहे सूरज चव्हाणची बायको.
हळदीला थोड्या अशा कशी
थोडं ट्रेडिशनल घेऊ का?
काठपदरवाले, काठपदर मध्ये येऊ.
काठपदरवाली मग बघा अजून काय काठपदरमध्ये
काठपदर मध्ये मग हा बेस्ट पॅटर्न आहे, अक्कासाहेब पैठणी, सुंदर पॅटर्न आहे.
लावून बघते.
लावून बघायची तुला?
येस, ही साडी लावून दाखवा.
जी साडी आवडते ती साडी लावून बघतात, म्हणजे कशी दिसेल कशी नाही दिसेल अशा टाईपमध्ये प्रत्येक साडी लावून बघतात.
जॅकेट काढशील का जरा?
पाठीमागं बघा.
तिथं त्यांना आवडेल का विचारा म्हणते. काय त्यांचं काय मी बघते का तुला लुक कळेल.
माझं काय नसतं, मला काय दावा बायकांना
काय नसतंय ना.
बाया, बायकोचं जॅकेट सांभाळ. केस मागे घे हा, ते अडकतील.
इकडे सुंदर वाटेल, कारण का फ्लावर ज्वेलरी आता सध्या ट्रेंडिंगला आहे. स्काय कॉम्बिनेशन, येलो कॉम्बिनेशन मध्ये असेल ना, अजून सुंदर वाटेल. असा लुक तो राहणार नाही त्यांचा, प्रॉपर ब्रायडल लुक येणार.
ब्रायडल लुक येणार,
हा.
आता मला कसं द्या?
असं कमी वाटेल त्यांना, नंतर त्यांना इझिली कॅरी करायला यायला पाहिजे स्वतः. आता आपण कसं नॉर्मल साड्या आपण प्लेट छान बसवतो, पण साडी येते ना छान लावायला
हा. हा.
नंतर.
तू बघ, तुला काय वाटतंय ही की तुला ही आवडत असेल तर घे तू, असं काय.
अशी का तशी तुमच्याही नाही चॉईस.
100%.
पण खडे आहेत त्याच्यात, तुझी आई खडे म्हणते. त्याच्यात खडे येणार नाही. आवडते ही तुला ती पहिली वाली ती गुच्ची ही?
कॉम्बिनेशन कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस, सेपरेट आरी करायची गरज नाही, भरलेली ब्लाऊज
बहुतेक साड्या झाल्यात चॉईस, आता काहीच साड्या राहिल्यात. आणि बघा, बारामतीवरून आलेत खास पनवेलमध्ये Dwarkadhish Sadi Center मध्ये लग्नाचा बस्ता बांधायला गुळीगत सुरज चव्हाण आणि त्याची बायको.
स्लीव्ह येतील, हात येतील आणि छोटी बुट्टा बघा, कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस येणार. त्या छोट्या काटामध्ये बघा, ही पूर्ण ऑल ओव्हर अशीच आहे. ही पण सुंदर आहे बघा. सेम कॉम्बिनेशन.
त्याचा ब्लाऊज वगैरे बघा, सुंदर ब्लाऊज आहे. हा बघा, हा पूर्ण ब्लाऊज येणार.
कोणता? हा हा मोरपिसी.
हा, याच्यामध्येच तो कलर आहे.
हा एक मोरपिसी, हा पण सुंदर आहे बघा.
हे स्लीव्हला येणार, हा पूर्ण नेकलेस आहे.
मेन साडी आहे, मेन लग्नाची.
हं.
ही मेन साडी.
भारी दिसते.
ह्याच्यात घरी येणार तू.
ही मेन साडी राहील आपली.
हा, भारी वाटते.
कुस्ती भारी वाटते का गोलीगत भारी वाटते?
तोच वाटतोय ना? मस्त लेस वगैरे लावलेली आहेत त्यांची.
पदर.
असं.
तुमच्या नवरीचा शालू, लग्नाचा शालू कसा वाटला?
हो. तिला भारी वाटलं म्हणलं, मला बरं वाटलं.
असं थोडी नाही,
आणि बायकोला आवडलं.
तुझं सांग.
तिला भारी वाटलं म्हणजे मला बी भारी वाटलं. कसं वाटलंय शालू?
भारी आहे का?
भारी आहे.
हं.
आवडला शालू?
आवडलं.
मग घ्यायचंय ना हात?
मंडळी घ्यायचं का?
तिला बी आज तुला अयो, ही काय बोल.
मग कुणाला विचारणार?
तुला आवडला असेल तर बघ, म्हणजे व्यवस्थित हातावरती हे करून बघ, समोर बघ, आरशात बघ एकदा.
झापूक झुपूक आहे का गोलीगत आहे?
सांग
दाखवून बघ.
झापूक झुपूक. तर मंडळी, लग्नाचा शालू सुद्धा फायनल झालाय. सुंदर असा शालू. यानंतर
आवडलाय का पण?
नक्की ना?
खरं सांग.
नसेल आवडला तर बघू आपण, असं काही नाही.
खरं सांग.
तुझं लग्न आहे, तू व्यवस्थित तुझ्या आणि हे कर.
हा.
पण हा छान वाटतोय, खरंच छान वाटतोय.
चांगला आहे.
म्हणजे
ब्लाऊज पण भरलेला आहे.
असंच बोलतो.
तुला कसं वाटतं बायको या साडीमध्ये?
असेच बोलतो.
तू बघ, डन करायची का की दुसरी बघायची की तू सांग.
नाही, तिला आवडली, मला काय, माझं काय नसतं.
तुझंच जास्त असतं. चल, आवडली ना? चालेल, हा डन कर. देणार ती ती साडी आणि हा तुझा लग्नाचा शालू. ती साडी तुला अशी तू त्या दिवशी कशी आता आली होती जेव्हा आम्ही आलो होतो शूटला, तेव्हा अशा वेळेला तू अशी साडी वापरू शकतेस. ह्या कशा झाल्या सांग, ह्या सणांना घालण्यासारख्या, कार्यक्रमांना घालण्यासारख्या. ही रेग्युलरसाठी एक असू शकते, पण तुला हवी असेल वेगळी तर बघ. पण ह्या पण वाईट नाही, ह्या पण तू रेग्युलर घालू शकतेस. साड्यांची म्हणजे तुझ्या मग तुझे
फॅन्सी एक तर हवीच ना.
ह्या तुला ह्याच्यातली कुठची आवडली आहे का? आता पिवळा कलर तर नको घेऊ. ह्यात हे तीनच कलर आहेत.
नाही, 4 ते 5 कलर.
अजून दे कलर.
हा एक बघा. तक्षशिला पॅटर्न आहे.
ह्या बाजूला ठेव. हळदीसाठी पाच दाखव. हळदीसाठीच्या
या डिझाईनमध्ये
म्हणजे पाच आहेत का विचारते जरा. ती सूरज दे ती साडी.
कोणची ही?
ही हा, यात पाच आहे.
तक्षशिला. हा, भेटेल ना.
त्याच्या खालची. हो, फटाफट. यात पाच आहेत ना?
हो.
हा, भेटतील. ती पण डिझाईन आहे वेलमध्ये ती एक. दाखवू का ती?
ती मगाशी तिला पहिले लावली होती ती नको. हा, ही मस्त वाटते.
तर सूरज दादांच्या लग्नाची शॉपिंग झालेली आहे.
हे तुम्ही
शॉपिंग तर खूप सारी झालेली आहे, पण ह्या फक्त आपल्या ताईंसाठी लग्नासाठी साड्या घेतलेल्या आहेत.
खूप सारी झाली आहे.
बाकीची शॉपिंग खूप झालेली आहे. तर तुम्हाला कसं वाटलं आपल्याकडे, कसा एक्सपिरियन्स वाटला Dwarkadhish Sadi Center इथे तुम्ही आले पनवेलला पळस्पे फाट्यावर?
दोन का तीन साडेवन Dwarkadhish ना?
द्वारकाधीश, हा, Dwarkadhish Sadi Center.
हा, Dwarkadhish.
Sari Center एक नंबर आहे, म्हणजे काय सांगाय नको. बायकोला असे आवडले चांगले.
कसं
कसे
बायको.
गोलीगत का झापूक झुपूक?
झापूक झापूक झुपूक एक.
एकदम मस्त.
आणि खूप चांगलं कलेक्शन आहे इथे आणि सूरजच्या बायकोला जशा हव्या तशा सगळ्या साड्या इथे त्यांना
हा,
आणि
मिळाल्या आहेत.
आम्ही इथं ती चॉईस केल्या अख्ख्या साड्या.
दादा
हो
बस्ता म्हणजे इथंच बांधल्यागत झालाय आमचा.
हो
आता दादा एवढ्या लांबून आले आपल्याकडे बारामतीवरून, खास पनवेलला आले पळस्पे फाट्यावर बस्ता बांधायसाठी.
हो.
तर तुम्ही सुद्धा जास्त वाट बघू नका, तुम्ही सुद्धा या बस्ती बांधायला.
तुम्ही बी अख्ख्यांनी या आणि नक्की या दुकानाला भेट द्या आणि नक्की साड्या घेऊन जा तुमच्या बायकोला. लय भारी आहेत. बायको नटली तर क्वालिटी दिसते.
अरे वा, अरे वा, गोलीगत एकदम.
अरे वा वा.
बायको नटली की क्वालिटी दिसते.
मी काय म्हणते, त्याचा एक व्हर्टिकल बाईट घेऊन ठेवा.
हा, तर नमस्कार, जय महाराष्ट्र. तुमच्या लालका सगळ्यांचा टॉपचा किंग सुरज चव्हाण झापूक झुपूक स्टाईल मध्ये जॅके हाणाय आलता. द्वारका दिन काय
Dwarkadhish.
Dwarkadhish Sadi Center.
Dwarka दिन Sari Center इथं आलतो मी शॉपिंगला, बायकोला बी घेऊन आलतो. साड्या बायकोला लय भारी आहे, इतके आवडल्या ना. तुम्ही बी ह्याच दुकानात या आणि शॉपिंग करून जा आणि बस्ता बांधून जा. नाही तर तुम्हाला तर माहिती आहे पॅटर्न यागलाय बुक्की टिंगूर गोली ग.
शाबास. थोडा कमी आहे, तेव्हा जास्त
हा
आता कमी झालाय आता आता आणि लग्नानंतर कमीच होणार आहे त्याचा.
होता आवाज,
का
अजून कमी होईल का? मग तू
लग्नानंतर
नाही नाही
बोलून देणार नाही ना?
आवाज कमी होतो.
नाही नाही, असं काही नाही, असं काही नाही.
असं काही नाही,
आता एवढ्या सगळ्यांना लग्नाला बोलवलंयस, तयारी आहे ना जेवणा बिवणाची?
आहे ना.
नक्की ना?
काय मेनू काय आहे?
मी ना मला नाही माहिती,
काय
नाही माहिती.
मला नाही समजत काय. तारीख बी देणार नाही माझ्या.
तारीख पण नाही, डायरेक्ट तू जाणार आहे, उद्यापासूनच तयार होऊन बसशील, ती काळजी घे, नाही तर उद्याच कपडाच घालशील.
तारीख पण लक्षात नाही.
नाही नाही, देणार नाही राहतो. दे
म्हणजे तुम्ही विचार करू शकता किती साधा आणि सुंदर, म्हणजे एकदम निर्मळ मनाचा माणूस. आणि म्हणजे ऍक्च्युली बघायला गेला तर बिग बॉस विनर असाच हवा. त्याला स्वतःची लग्नाची तारीख सुद्धा माहिती नाही, मेनू सुद्धा माहिती नाही. म्हणजे विचार करा किती मनामधून साफ आणि स्वच्छ निर्मळ असेल.
उद्या उद्या सकाळी, नाही तर आज कपडे घेशील, उद्या सकाळीच कपडे घालून बसशील, तारीखच माहिती नाही म्हणून. कधी ते द्या मला.
तसं काय नाही,
ताई ताई काळजी घेईल, सीताताई काळजी घेते.
तसं नसतं.
काय
असू दे, असू दे, असू
असू
फोन पडला?
दे.
द्या, असू द्या.
झाली खाली तयारी, तर आपण लवकर जाऊया.
चला भेटूया.
तर आम्हालाही
नक्की ओके. असं भेटलं मला बरं वाटतं.
झापूक झुपूक वाटतंय ना?
हा, आता काय होतंय, दिला झापूक झुपूकच वाटत.
दिला त्याच्या झापूक झुपूक.
दिला जा, दिला दिला तिकडे झापूक झुपूक होते.
आता होतंय लवकर झापूक झुपूक. <laughs> या आता बंगला बिग बॉसचा बंगला आहे बघायला बिग बॉस.
कोण वाचतोस सुरज? कोण?
तर सूरज दादांच्या लग्नाची खरेदी झाली आहे. आलोय आता बिलिंग काउंटरला, बस्ता झालाय पूर्ण. खूप साऱ्या साड्या घेतलेल्या आहेत, बघू शकता छान छान. हळदीपासून तेलपातळची आणि लग्नाचा शालूपासून सर्व काही करवलीसाठी, बहिणींसाठी, आईसाठी वगैरे सुंदर सुंदर साड्या दादांनी खरेदी केलेल्या आहेत. तर सांगायचं एवढंच की मी त्यांचे मनापासून आभार मानतोय की त्यांनी Dwarkadhish Sadi Center पनवेल म्हणजे Dwarkadhish Sadi Centerला त्यांनी निवडल्याबद्दल त्यांचा बस्ता बांधायचा आहे. बिग बॉस विनर आपल्याकडे आलेले आहे, तर मनापासून धन्यवाद मी बोलतोय.
धन्यवाद दादा.
खूप सारी खरेदी केलेली आहे, बस्ता सुद्धा झाला त्यांचा. आता त्यांना मी बस्ता पॅक करून देतोय. कसं वाटतंय तुम्हाला इथे आपल्या Dwarkadhish Sadi Centerमध्ये आल्याबद्दल?
काय नादच नाही करायचं कारण हा साड्याच क्वालिटी आहे म्हणलं.
नादच नाही करायचा, क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर.
हा, एक नंबर आहे.
तर तुम्ही सुद्धा या आणि खूप साऱ्या साड्यांची खरेदी करा.
सूरज दादा, सूरज भाऊचा लग्न जवळ आलाय आणि पूर्ण बस्ता कुठून Dwarkadhish Sadi Center मधून खरेदी केलाय.
हा, नक्की या.
सो कसं वाटलंय?
बर.
एक नंबर ना? लग्नाची तारीख कधी आहे?
माझ्या ध्यानात नाही होईल.
लक्षात नाही, असू द्या, चला सगळ्यांना लवकरच समजेल की लग्नाची तारीख कधी आहे.
ओके, चला बाय.
चलो बाय.
Bye bye.